नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art & Vlogs. आजचा नवीन व्हिडिओ मी स्टार्ट करते सकाळ सकाळी. आता मी निधीला ट्युशनला सोडायला चालले, तर आमच्या निशांकरावांनी काय केलं आहे बघा जरा, दिसतंय? हा फक्त डोळा वरच्या साईडला एवढंसं दिसतंय आता, पण ते आधी, ह्याच्या आधी म्हणजे 2-3 दिवस झाले व्हिडिओ न येण्याचं कारण म्हणजे ते होतं, थोडा डोळा माझा लाल बुंद झाला होता, त्यामुळे व्हिडिओ टाकले नव्हते, त्यामुळे व्हिडिओ शूट पण नाही केलं, कारण स्क्रीनवरती सतत बघावं लागतं एडिटिंग करताना असं किंवा व्हिडिओ शूट करत असताना, त्यामुळे माझ्या डोळ्यातून आपोआप पाणी येत होतं. सो मी डिसाईडेड केलं की नाही, आपण आपल्या स्वतःला जास्त त्रास न देता थोडा आराम करावा. नमस्कार मंडळी, तर बॅकग्राऊंडला थोडासा आवाज येतो, एक मिनटं मी त्यांना बंद करून टाकते आवाजाला आणि आपला व्लॉग मी आता कंटिन्यू करते. सकाळपासून मी काही शूट केलेलं नाही आहे. आता तुम्हाला तर माहिती आहे घरामध्ये काय गोंधळ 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 असेल आमच्या, सो ते चालू होतं, त्यामुळे व्हिडिओ शूट केला नाही. आणि आता आमच्या निशांक बाबूला भूक लागली आहे. भूक लागली ना, काय पाहिजे?
मामा.
हां, आम्हाला नाना पाहिजे, पण तो सतत ना काजूगर खातोय आणि मग काजूगर खाल्ल्यामुळं गरमी होऊ शकते. सो मी डिसाईड केला आता त्याला काजूगर देणार नाही आहे. तर काल आम्ही डीमार्टमधून परवा डीमार्टला गेलेलो, त्यावेळेला खाऊ आणलंय, ते म्हणजे हे मकिन्स. तर हे चीज बॉल्स आहेत. सो म्हटलं चला आता थोडे त्याला तळून देते, म्हणजे तोही खुश आणि तो खुश म्हणून मी खुश.
आई काय? आई बाई ए ए.
तर हे असे चीज बॉल असतात, मस्त चीज शॉर्ट्स. तर अभी हे हम खाएंगे गरम गरम. परत बोल.
ए मला तू दे.
कशाला हे पाहिजे?
ए मला
देणार, थांब थांब, आधी तळायचं, थंड झालं की खायचं.
दे
जा बाहेर जाऊन बस, जा बाहेर जाऊन बस, इथे नाही, बाहेर जाऊन बस, बाहेर बस. मनासारखं खाऊ पाहिजे असेल तर पोरांची काय अवस्था असते बघा. पटापट कामं ऐकतात, सगळं ऐकतात पोरं, पण काय तेवढ्यापुरतंच, बाकी जैसे थे.
तर मंडळी, ॲक्च्युली काल व्हिडिओ तर स्टार्ट केला, पण तो स्टार्ट केला आणि नंतर त्याचा जो एम आवळत गेला, तर त्याच्यानंतर मी काही शूट केलं नाही. तर म्हटलं चला आजचा पुन्हा हा ब्लॉग कंटिन्यू करू. सो आता मी काय करणार आहे ते तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे. ॲक्च्युली सगळे वर्किंग वुमेन्स असतात, त्यांना थोडंसं शेड्यूल आपलं बसवायला वेळ लागतो म्हणा. आता आमचंही तसंच आहे म्हणा. मी इकडे ॲक्टिव्ह असते थोड्याफार प्रमाणात आणि माझं हाऊसिंगचं पण मी चालू केले थोडं, प्लस निशांकला सांभाळणं असो किंवा निधीला स्कूलला पाठवणं असो, या सगळ्यातून थोडाफार वेळ मिळतो. त्यावेळेला मी हे असं काम करत असते. ॲक्च्युली मला बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला होता की तुला कसल्या मेडिसिन्स चालू आहेत. तर मेडिसिन्स मला त्यावेळेला, आता नाही आहेत, पण त्यावेळेला ॲक्च्युली मी गावाकडून आले होते, तुम्हाला तर माहिती आहे. तर मला वाटतं हा विषय सगळ्या महिलांच्यासाठी इम्पॉर्टंट असेल आणि म्हणूनच म्हटलं चला याबद्दल माहिती थोडेफार देऊया आणि प्रत्येकीने काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे म्हटलं चला या विषयावरती आपण बोलूया. तर मंडळी, ज्यावेळेला निशांक पोटात होता त्यावेळेला मला तुम्हाला माहिती आहे मला जस्टेशनल डायबिटीज डिटेक्ट झाली होती आणि त्यावेळेला मला त्याचं जे इन्शुलिन आहे ते चालू झालं होतं. सो त्यानंतर मी माझी म्हणजे शुगर थोड्याफार कंट्रोल केली. डिलिव्हरीनंतर माझी शुगर आउट ऑफ गेली, म्हणजे गेलीच पूर्णतः. त्यानंतर मग थोडे दिवस गेले आणि नंतर मला असं जाणवलं की मला थोडाफार त्रास होतो आहे. ॲक्च्युली मला आत्ता शुगर नाही आहे, पण मी शुगर पूर्ण खायचं बंद केलं आहे. पूर्ण म्हणजे चहामधून जेवढी साखर जाईल तेवढीच मी डिटेक्ट करते. त्या व्यतिरिक्त जास्त काही गोड असं खाल्लं जात नाही आणि खात पण नाही शक्यतो. आपण बाहेर जे जातात त्यांना किंवा फंक्शन असेल किंवा काय असेल त्यावेळेला तर खाल्लं जातं, पण आता सध्या मी इतके दिवस झाले कोणतं फंक्शन पण अटेंड नाही केले, त्यामुळे फक्त चहातून साखर जेवढी जाईल तेवढेच मी म्हणजे कन्झ्युम करण्याचा प्रयत्न करते. दुसरी गोष्ट, मला काय झालं आणि मेडिसिन चालू झाल्या. ॲक्च्युली मला आधी वाटलं की मला शुगर पुन्हा वाढली आणि त्यामुळे मला असा त्रास होतो आहे, म्हणून मग मी शुगर कमी केली होती, पण हा त्रास वेगळाच होता. तर म्हटलं चला तुमच्याशी पण आता ते शेअर करूया. तुम्हाला तर माहिती आहे मी एक व्हिडिओ बनवला होता. मी गावाकडून येताना मला तब्बल 22 तास प्रवास करावा लागला होता येताना. आणि त्यावेळेला आमची गाडी 10:30 वाजता वॉशरूमला थांबली होती आणि तिथे वॉशरूमला आम्ही कॉमन वॉशरूम होतं त्याचा यूज केला होता आणि तिथून निघालो. त्यानंतर रात्री 10:30 नंतर दुसऱ्या दिवशी 3 वाजेपर्यंत अजिबात वॉशरूम वगैरे काहीच नाही केलं आणि त्याचा इफेक्ट मला इतका वाईट झाला की मला युरिन इन्फेक्शन झालं आणि ते इतकं भयानक होतं की अक्षरशः मला म्हणजे बसताना पण त्रास होत होता. आता ह्या सगळ्या गोष्टी सांगणं तितकंसं मला म्हणजे थोडं ऑड वाटतंय, कारण साहजिक आहे, मी शक्यतो नाही असे टॉपिक घेत जेणेकरून आपणच त्यामध्ये कम्फर्टेबल नसेल तर आपण काय. पण हां, ही गोष्ट सांगण्यासारखी आहे की महिलांनी काळजी घ्यावी प्रवासात, की प्रवास करताना कॉमन टॉयलेटचा जर वापर करत असाल तर किमान ते स्वच्छ आहे का. आम्ही गेलो होतो ते स्वच्छ होतं, असं सगळं होतं, पण तरी मला त्याचा इतका त्रास झाला. मी जवळजवळ 8 ते 10 दिवस मला त्या युरिन इन्फेक्शनचा इतका भयानक त्रास झाला आणि ते सांगण्याच्या पलीकडे जे कोणी युरिन इन्फेक्शनचे शिकार होतात किंवा ज्यांना हा त्रास होतो त्यांनाच त्याबद्दल माहिती मिळू शकते किंवा त्यांनाच त्याबद्दल कल्पना येऊ शकते की ते किती भयानक असतं. आणि त्या संदर्भातच माझ्या गोळ्या चालू होत्या, मला लिक्विड औषध चालू होतं आणि हेच होतं. जवळजवळ मी 15 ते 20 दिवस तो कोर्स केलेला आहे गोळींचा आणि त्यानंतर मला थोड्याफार प्रमाणात ते रिलीज झालं. पण तरीही मी आता कुठेही बाहेर गेली किंवा कुठेही कॉमन वॉशरूमचा यूज करायचा झाला तर तेवढा मी काळजी बाळगते. जे टॉयलेट सॅनिटायझर असतं ते वापरते आणि नंतर मग कॉमन वॉशरूम वापरते किंवा शक्यतो कॉमन वॉशरूम वापरण्याची वेळ येणार नाही अशीच काळजी घेते. आणि तुम्हीही प्रवासात असाल किंवा काय करत असाल तर अशी काळजी घ्या आणि युरिन इन्फेक्शनपासून थोडाफार प्रमाणात स्वतःला सांभाळता येतं का ते बघा. कारण आणि हो, तुम्हाला वॉशरूमला झाली तर न घाबरता किंवा न कोणाला लाजता, ती एक नैसर्गिक क्रिया आहे जी कोणी आपण हे करू शकत नाही, ती नैसर्गिक क्रिया आहे, त्यामुळे ती क्रिया झालीच पाहिजेत. आणि आम्ही लाजून म्हणा किंवा काही करून म्हणा, रात्री 10 वाजल्यापासून दुपारी 3 वाजेपर्यंत ते टाळलं होतं. आणि प्रवासात मेन रोडला गाड्या कुठे थांबवणं आणि कुठे मेन रोडवरती जाणं ह्यानी पण आम्ही शक्यतो ते थांबलं होतं, पण त्याचा भयानक त्रास मला झाला. इवन माझी जी मैत्रीण होती सुप्रिया, तिलाही तसा त्याच प्रमाणात त्रास झाला. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत न लाजता न घाबरता जर तुम्हाला वॉशरूमला आली तर त्या ड्रायव्हरला जाऊन सांगायचं की बाबा एखाद्या हॉटेलच्या किंवा अशा ठिकाणी गाडी थांबव की जिथे आम्ही आमच्या नैसर्गिक क्रिया ज्या आहेत त्या करू शकतो. आणि न लाजता हे करा, स्वतःला म्हणजे जास्त ते थांबवून ठेवून पण त्रास करून घेऊ नका, त्याचा व किडनीवरती वाईट इफेक्ट होतो आपल्या, त्यामुळे ही काळजी नक्की घ्या. आपण महिला खूप लाजतो ह्या सगळ्या गोष्टी कुणाला सांगायला किंवा बोलायला, पण ह्या गोष्टी लाजून दाबून ठेवण्यासारख्या नाही आहेत. या गोष्टीवरती तुम्ही मात केलं पाहिजे किंवा सांगितलं पाहिजे आणि त्या त्या वेळेला त्या क्रिया केल्या पाहिजेत. एवढंच मला सांगायचं होतं आणि त्याच मला गोळ्या चालू होत्या.
चला मंडळी, आता आपण जेवण तयारीला लागूया, कारण संध्याकाळ झाली आणि पटापट जेवण आवरलं तर बाकीची कामं पण पटापट होतात. सो मी इकडे कुकर लावते. कुकरमध्ये आज शिजायला टाकणार आहे भात आणि मसूर. मसुरीची आमटी बनवायची आहे आणि भात बनवायचा आहे आणि भाजी ऑलरेडी आहे थोडीशी, त्यामुळे मी भाजी बनवणार नाही आहे, फक्त आमटी थोडीशी दाटसर अशी बनवून घेणार आहे. सो मसुरी ती ज्या वेळेला शिजायला घालते त्यावेळेलाच मी त्यामध्ये टोमॅटो चिरून घालते, जेणेकरून नंतर आमटीला फोडणी घालायला बरं पडतं. सो मसुरीची आमटी आज बनणार आहे. आज आमच्या निशांगला काहीतरी गोडधोड खायचं होतं, सो मी त्याच्यासाठी गोडधोड बनवणार होते. चला मी काय बनवणार आहे ते पण तुमच्याशी शेअर करते. तर आमच्याकडे होते इकडे मस्त असं पॉकेट आणलं होतं गुलाबजामचं. तर आज आमच्या निशांकसाठी मी गुलाबजाम बनवणार आहे. त्याला खूप आवडतात गुलाबजाम, सो मी त्याला गुलाबजाम बनवायचा विचार केला. पण हे पॉकेट ज्यावेळेला मी ओपन केलं त्यावेळेला लक्षात आलं हे खूप जास्त पाकिट आहे, अर्धे आता आणि अर्धे नंतर असं करावं लागेल, कारण एकाच वेळेला जास्त बनवून ठेवले तर पोरं खाणार नाहीत आणि एका वेळेला जास्त बनवले तर ते जास्त गोड गोड पण खाणं होईल. म्हणून मग मी अर्धं पॉकेट ठेवून दिलं आणि अर्धं आता वापरते. पण अर्धं कट केल्यानंतर ते फ्रीजमध्ये स्टोअर करायचं, बाहेर ठेवायचं नाही. आणि आता हे जे अर्धं पॉकेट घेतलं होतं, पीठ घेतलं होतं तयार पिठाचं, त्यामध्ये दूध घालून असं सॉफ्ट असा गोळा करायचा. अजिबात दाबून दाबून किंवा असं हे करायचं नाही, हलक्या हाताने हे एकत्रित करून ठेवायचं. नंतर त्याचं आपोआप छान असं सॉफ्ट होतं. जरा जास्त दूध घातलं ना नंतर थोड्या वेळाने ते सॉफ्ट असं पीठ होतं, मग आपल्याला गोळे छान करता येत. आपलं पीठ थोडं मुरतं तोपर्यंत इकडे पाक करून घेऊया. मी इकडे साखर घातलेली आहे, साखरेमध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि ती पाक करायला ठेवून दिला आहे.
पाणी.
मी जास्त पाक करत नाही, गोड असा पाक करत नाही किंवा दाटसर पण असा पाक करत नाही, अगदी हलका पाक करते, म्हणजे थोडासा गोड पाणी असं असेल अशा पद्धतीचं.
बाबा मामी.
आणि इकडे जे आपलं पीठ आहे ते मुरलेलं आहे, त्याचे गोळे बघा किती मस्त बनत आहेत, एकदम क्रॅक फील, म्हणजे अजिबात क्रॅक होत नाही आहेत, मस्त गोल गोल होतात. आणि हाताच्या मधल्या तळव्यावरती तुम्ही गोळा बनवला ना त्याला अजिबात असा तडा वगैरे जात नाही आणि खूप सुंदर असा गोळा तयार होतो. त्यामुळे अशा पद्धतीने मी मस्त सगळे गोळे बनवून घेतले. आणि मग तिकडे आपला पाक पण तयार झाला होता. तर इकडे पाक मस्त उकळत होतं, ते एक 5 मिनटं छान उकळू द्यायचं. त्यामध्ये थोडंसं केशर घालायचं, त्याने खूप सुंदर कलर येतो, प्लस चव पण येते. आणि यामध्ये मी विलायची पुडी घातली होती. आणि आता गॅस बंद करून ठेवणार आणि हा पाक थोडासा थंड होऊ देणार आणि नंतर मग यामध्ये आपण गुलाबजाम घालणार आहे. आपला पाक थंड होतोय तोपर्यंत आपण इकडे गुलाबजाम तळून घेऊया. तेल गरम झालंय कढईमध्ये, त्यामध्ये हे गुलाबजाम असे जाळ्यावरती जी आपण गाळणी जाळी असते त्याच्यावरती घ्यायची, झाऱ्यावरती, आणि छान असं तळून घ्यायचं. झाऱ्यावरती घेण्याचं कारण काय माहिती आहे तुम्हाला, ते सतत हलवता येतं, खाली जर तेल कमी असेल तर ते कढईला चिकटत नाही किंवा कढईचा डार्कपणा आपल्या गुलाबजामला येत नाही. त्यामुळे असं झाऱ्यामध्ये घ्यायचं आणि सतत हलवत राहायचं, जेणेकरून एकसंध कलर चारी बाजूने आला पाहिजेत असा गुलाबजामला. त्यामुळे ते सतत हलवत राहायचं, एकाच ठिकाणी असं ठेवलं आहे आणि दुसरीकडे दुसरं काम करतो असं करायचं नाही. गुलाबजाम तळताना ना एक लक्ष एक तिकडे करूनच करायचं, जेणेकरून ते एकसंध असा एक कलर आपल्या गुलाबजामला येतो. आणि जास्त ते डार्क पण करायचे नाहीत, नॉर्मल असे करायचे आणि मस्त तळून घ्यायचे. आता मी बाकीचे पण गुलाबजाम बनवून घेते. आपला पाक थोडासा हे शेवटचे माझे गुलाबजाम कढईमध्ये आहेत आणि त्यापर्यंत मी ते बाकीचे गुलाबजाम आपल्या जे पाकामध्ये होते त्यामध्ये टाकून ठेवले. आता थोडंसं यामध्ये पाणी जास्त दिसते, म्हणजे पाणी इन the sense साखरेचा पाक जास्त दिसतोय. आणि आता गुलाबजाम छोटे छोटे दिसतात, पण थोड्या वेळ गेला की हे पटकन असे मुरले जातात आणि मोठे मोठे होतात. आणि आपण नंतर बघूया कसे होतात गुलाबजाम. म्हटलं बाकीचं सगळं गुलाबजाम मुरतायत तोपर्यंत भाकरी पण बनवून घेऊया. सो आज भाकरी बनवली आहे. त्याच्या आमच्या जेवणाच्या मेन्यूमध्ये होती भाकरी, मसुरीची आमटी, कोबीची भाजी आणि भात, सोबतच स्वीट म्हणून गुलाबजाम होते. आणि मला भाकरी बनवायला खूप आवडतात, पटापट भाकरी. लग्नाच्या आधी येणारे एकमेव गोष्ट होती ती म्हणजे मला भाकरी. मला लग्नाच्या आधी फक्त भाकरी बनवायला येत होत्या, जेवण मला येत नव्हतं बनवायला. पण हळूहळू सगळ्या गोष्टी शिकत गेले आणि आता जेवण बनवता येतं बऱ्यापैकी. <laughs> चला पटापट भाकरी बनवून घेते आणि पटापट आपण गुलाबजाम बघूया कसे झालेत. तर मंडळी बघा कसले भारी आपले गुलाबजाम झालेले आहे. जो पाक बनवला होता तो अगदी थोडासा शिल्लक आहे ना, थोड्या वेळाने हा पण त्यामध्ये मुरून जाईल. आणि आपण तयार करताना एवढे छोटे छोटे गोळे केले होते, पण आता ते बघताना एवढे मोठे मोठे झालेत ना गुलाबजाम, एक कसा जबरदस्त झाला आहे. एकालाही क्रॅक गेलेला नाही आहे, त्यामुळे तो फुटलेला नाही आहे, तळले गेलेले सुंदर आणि किती सुंदर दिसतोय आपला गुलाबजाम, खूप मस्त. या खायला मंडळी गुलाबजाम आमच्याकडे खूप सुंदर असा गुलाबजाम तयार आहे. आणि पाक बघा आतपर्यंत पूर्ण मुरलेला आहे.
तर नमस्कार मंडळी, तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खा. बाय.